ए थांबे, ए बोलू दे ना. ए अहो पोलीस बोलू द्या एक मिनिट. अरे बोलू द्या ना, थांबा एक मिनिट. तुम्ही आता माझा ऐका, तुम्ही माझा ऐका.
कार्यक्रम सुरू होता आणि या कार्यक्रमामध्ये हा गोंधळ झालेला दिसतोय. अजित पवार यांचा हा कार्यक्रम सुरू असताना इथे प्रेक्षकांमध्ये उपस्थित असलेल्या प्रहार संघटनेच्या एका कार्यकर्त्याने
मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी चर्चा करायला त्यांच्याबरोबर पाठवलेलं होतं. त्यांनी त्यांच्याबरोबर
अजित पवार यांना उद्देशून काही गोष्टी बोलून दाखवल्या आणि त्यावेळेला कार्यक्रमामध्ये काहीसं गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. तिथे आसपास असणाऱ्या पोलिसांनी आणि सिक्युरिटीने या प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, तर या कार्यकर्त्याला बोलू द्यावं.
त्याच्याबद्दल मीटिंग झाली. त्याला सांगितलं ना, अहो त्याच्याचबद्दल मीटिंग झाली. त्याला सांगितलं ना, अहो त्याच्याचबद्दल मीटिंग झाली. त्याला सांगितलं ना, अहो त्याच्याचबद्दल
तर या संदर्भात बोलूयात, आमचे प्रतिनिधी मिकी घई आहेत आपल्यासोबत.
मीटिंग झाली.
मिकी, आपण बघतोय की प्रहार संघटनेचे हे कार्यकर्ते एकत्र